ब्रेकनंतर पाहूयात पुढची बातमी. 3 दिवसांपूर्वी आंध्र प्रदेश पोलिसांच्या चकमकीत देशातला सर्वात मोठा माओवादी हिडमा ठार झाला. हिडमावर त्याच्या मूळ गाव असलेल्या puvarti गावात अंत्यसंस्कार करण्यात आले. छत्तीसगड सीमेलगत असलेल्या आंध्र प्रदेशच्या अल्लुरी सीताराम राजू जिल्ह्यामध्ये 6 कोटी रुपये बक्षीस जाहीर करण्यात आलं होतं. हिडमाच्या अंत्यसंस्कारासाठी परिसरातल्या 50 पेक्षा जास्त गावातून मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामस्थ जमले होते. यामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांचा समावेश दिसत होता. तर अंत्यसंस्काराला काही माओवादी आणि त्यांचे समर्थक उपस्थित राहण्याची शक्यता असल्यानं परिसरामध्ये कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी महेश तिवारी हे आपल्यासोबत थेट जोडले गेले आहेत फोन लाईनवरून. महेश, काय सांगाल, हिडमाचा अंत्यसंस्कार आणि त्यासाठी प्रचंड गर्दी आपल्याला दिसून येते?
हिडमा हा माओवादी संघटनेतला सर्वोच्च मोठा नेता होता. 3 दिवसापूर्वी त्याला चकमकीत ठार मारण्यात आलं होतं. त्याचा भाऊ आणि गावातला सरपंच या दोघांनी त्याचा मृतदेह आज गावात आणला. सोबत त्याची माओवादी पत्नी राजेचाही मृतदेह होता. महत्वाचं म्हणजे आपल्याला जी गर्दी दिसत आहे ती खूप आश्चर्यजनक पद्धतीची गर्दी आहे. म्हणजे हिडमाचा या भागात किती मोठा प्रभाव होता, लोकांमध्ये काय त्याचं महत्व होतं हे दिसून पडत आहे. महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे आणि जवळपासच्या 50 पेक्षा जास्त गावातून गर्दी या ठिकाणी अंत्यसंस्काराला झाली आपल्याला पाहायला मिळत आहे. हिडमाची आई, त्याच्यासोबत सगळे नातेवाईक आणि गावकरी मोठ्या प्रमाणात जमले होते. महत्वाचं म्हणजे धक्कादायक म्हणजे या गावातल्या तब्बल 90 तरुणांना हिडमानं माओवादी बनवलं होतं. त्यामुळे या भागात या विचारधारेचा प्रभाव हिडमाने कसा पसरवला हे आपण त्यावरून आपल्याला लक्षात येऊ शकते. आणि या अंत्यसंस्काराला काही माओवादी त्यांचे समर्थक मोठ्या प्रमाणात येण्याची शक्यता असल्याने छत्तीसगड पोलिसांनी मोठ्या प्रमाणात कडक सुरक्षा बंदोबस्त ठेवला होता. पत्रकारांनाही त्यांचे ओळखपत्र बघून मोजक्याच पत्रकारांना या ठिकाणी प्रवेश देण्यात आलं होतं. एकूणच हिडमा हा ज्या पद्धतीने एक दहशतीचा पर्याय बनला होता त्याचा अंत झाला असला तरी आजच्या अंत्यसंस्कारामध्ये जी गर्दी आहे त्या गर्दीमधून त्याचं महत्त्व या भागात किती खोलवर रुजलं होते आपल्याला दिसून पडत आहे. मोठ्या प्रमाणात महिला आहेत, पुरुष आहेत आणि विलाप करत असताना, रडत असताना हे सगळे आपल्याला कुटुंबियातले सदस्य आणि गावकरी दिसत आहेत. आता माओवाद्यांच्या विरोधात सरकार ज्या पद्धतीने अभियान राबवत आहे त्या अभियानात मोठ्या प्रमाणात यश मिळत आहे. त्यात सगळ्यात मोठं यश म्हणजे हिडमाचं अंत होणं. हिडमा जो मोस्ट वॉन्टेड माओवादी होता देशातला आतापर्यंतचा सगळ्यात मोठा, त्याला ठार मारणं हे सुरक्षा दलांसाठी एक मोठं चॅलेंज होतं.
बरोबर आहे महेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.